हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत असते. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब अगोदर करा. आणि इथे बघा, मी मटक्या गळ्याची डिझाईन पॅचवर्कमध्ये कशी केली आहे ते सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, मटक्याचा आकार कापून घेतलेला आहे आणि कॅनव्हास पेपरवर मी असंच आखून घेत आहे आणि हे कट करून घ्यायचा. तर हे बघा, व्यवस्थित आहे का अगोदर बघते, बरोबर, परत कमी नको पडायला. तर ही बॉर्डर आहे, मी एकाला एक जोडून घेतली होती आणि हा कॅनव्हास पेपर मी त्याच्यावर चिकटून घेतलेला आहे इस्त्री करून. तुम्ही स्टिच पण करू शकता, पण इस्त्री केलं तर जास्त हे होतं. हा साडीचा कपडा आहे, मी थोडासा काढला होता. तर याचे मी गोट बनवणार आहे, याचा मी गोट बनवणार आहे साईडने, म्हणजे थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर इथे बघा, मी सेम तसाच आकार घेते त्या गोटचा. छोटे छोटे कट मारायचे जेणेकरून आपली डिझाईन एकदम सुंदर होईल. आणि आता हे बघा, असा गोट आपण देणार आहोत. बघा किती छान एकदम मस्त गोट तयार झालेला आहे. तर इथं मी साडीचा कपडा बी कापून घेतलेला आहे, जो पीस आहे आपला मेन फॅब्रिक, आणि तो ह्याला स्टिच करून घेते, म्हणजे अजिबात कपडा इकडे तिकडे सरकाय नको, आपल्याला शिवायला सोपं जाईल. तर साईडने पण टिपा मारून घेतलेल्या आहेत, जेणेकरून सोपं जातं आपल्याला शिवायला. तर इथे बघा, साईडचा कपडा मी कापून टाकलेला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल नेमके कसे डिझाईन केलेले आहे. तर इथं दोन टक्स टाकायचे आहेत. तर अगोदर मी हा पॅच बसवून घेते. तर ह्या पॅचच्या मापाचं मी बरोबर आता इथं आखून घेणार आहे. तर बघा, व्यवस्थित आखलेला आहे, एकदम व्यवस्थित धरायचं, मागं पुढं झालं नाही पाहिजे. आणि हा पॅच मी आता इथं ठेवून घेणार आहे. एकदम सोपी आणि लवकर होणारी अशी डिझाईन आपण बनवलेली आहे. तर हे बघा, साईडनी पण मी त्या गोटच्या जवळून मारते, खूप अट्रॅक्टिव्ह दिसते. तर आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच ब्लाऊजचे छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील, नवीन ड्रेस. परत इथं मी अजून गोट घेते.
छोटे छोटे कट मारायचे आणि काय होतं, गळ्याची जो आपला फिनिशिंग आहे ना ती एकदम व्यवस्थित येते, गोट असा तरंगल्यासारखा वाटत नाही, एकदम छान अशी फिनिशिंग येते. पहा बरं किती छान फिनिशिंग आलेली आहे. तर अशीच फिनिशिंग आपल्याला पण जमेल जर छोटे छोटे कट मारले तर. व्यवस्थित दमाने करायचं थोडंसं. तर इथे बघा ती गळ्याची डिझाईन झालेली आहे. आता मी पाठीला 2 टक्स टाकते. तर इथे बघा मी अगोदर पट्ट्या कापल्या होत्या, पण म्हणलं पट्ट्यापेक्षा गोटच छान वाटेल, अजून ब्लाऊजला थोडासा लुक येईल, म्हणून मी पट्ट्या कॅन्सल करून इथं पर्पल कलरचा गोट दिला आहे, जसं आपण डिझाईनला बनवलेला आहे तसाच. आता नॉड आणि त्याला लटकन बनवणार आहेत आपण. तर ही नॉड घेतलेली आहे. असं त्रिकोण करून घ्यायचा, सगळीकडून टिपा मारून घ्यायच्या. तर साडीतलाच उरलेला कपडा आहे तोच मी त्याला आता गोट देणार आहे त्याचा. सुंदर असे लटकन तयार झालेले आहेत बघा इथं. आता आपले साईडचा कपडा कापून घेतला आपण. बघा किती छान झालेले आहेत गोट लावून. तर अजून मला 2 बनवायचे आहेत, म्हणून आता मी हा एक कपडा घेतलेला आहे साडीच्या पिसाचा, ब्लाऊज पिसाचा, त्याला पण त्रिकोणी टिपा मारून गोट देणार आहे मी.
ते बघा किती छान लटकन तयार झालेले आहे. तर आता इथं आपण हे लटकन हे नड ते असं बरोबर करून साधारणतः 3 इंचाचं माप घेऊन आपण लावतो, जेणेकरून लय वरती नाही लय खाली पण होत नाही, तर एकदम व्यवस्थित जागेवर बसतात. तर हे बघा कशी वाटली तुम्हाला ही डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.